वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा तालुक्यातीलमालपूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्करोग मोबाईल व्हेनद्वारे सत्त्याण्णव रुग्णांची केली तपासणी. शिंदखेडा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मालपूर येथे माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व त्यांच्या मार्गदर्शनाने कर्करोग मोबाईल व्हॅनद्वारे मालपूर, सुराय, कर्ले आणि परसोळे या गावातील सत्त्याण्णव रुग्णांची मुख, स्तन व गर्भाशयाच्या कर्करोगाची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती राजपूत तसेच दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर तांबे यांनी तपासणी करून संशयित मुखरोग चार, गर्भाशय कर्करोग मुखरोग चार, गर्भाशय कर्करोग तीन यांचे निदान करण्यात आले. तसेच एका रुग्णास पुढील तपासणीसाठी जीएमसी धुळे येथे संदर्भित करण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे व सर्व वैद्यकीय कर्मचारी आणि आशा वर्कर्स, आशा सुपरवायझर यांनी सहकार्य केले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र मालपूर येथे मागील दोन महिन्यात टीबी मुक्त अभियानात दोनशे एकतीस लाभार्थींचे मोबाईल व्हॅनद्वारे एक्स रे करण्यात आले व सव्वीस संशयित लाभार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालयात संदर्भित करण्यात आले. आणि मालपूर येथे दरमहा शिबिर व आरोग्य तपासण्यांद्वारे cancer screening, X ray, E C G काढणे, सोनोग्राफीमुळे रुग्ण व नातेवाईक यांनी समाधान व्यक्त केले. पंतप्रधान योजनेतून राहिलेल्या लाभार्थ्यांनी आयुष्मान विमा कार्ड व आभा कार्ड आशा वर्कर मार्फत लवकरात लवकर काढून घेण्याचे आवाहन वैद्यकीय अधिकारी यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.